या एक बातमी सविस्तर पाहूयात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डिगस राणेवाडी येथील राणे कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात अठ्ठेचाळीस कुटुंब एकत्र येत गणेशोत्सव थाटामाटात साजरा करत असतात यावेळेस राणे कुटुंबियांनी बाप्पा समोर गारहाणं घातलंय याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळणी यांनी सगळ्या कुटुंबातले काही बाज मुंबई बाहेर असतील त्या सगळ्यांना सुख समृद्धी आयु आरोग्य सगळ्यांचं कल्याण <laughs> कर, कर, कर तळ कोकणामध्ये गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि अगदी मी आज ज्या ठिकाणी आहे डिगस राणेवाडी येथील राणेवाडीतील हे जे राणे कुटुंब आहेत ते खरोखरच एकत्र येत हा मात्र गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात अठ्ठेचाळीस कुटुंबाचं मात्र हे जे कुटुंब आहे पूर्ण ते एकत्र येत मात्र हा गणपती साजरा करतात माझ्यासोबत हे जे राणे काका आहेत त्यांच्याकडे मी जातोय अगदी मालवणीमध्ये ते कशा पद्धतीने गाराणा घालणार आहेत ते आपण आज पाहणार आहोत काका कशा पद्धतीने तुम्ही गारा घालात आमच्या पूर्वप आमच्या वाढवडिलांनी आम्हाला ज्या पद्धतीने ते स्वतः घालायचे त्यांचं बघून बघून आम्ही ही आताची पिढी शिकलो आहे आणि आम्ही मालवणी पद्धतीने घालतो चालू करू बा देवा गणपती गजान विघ्न महाराजा समुद्राच्या काटापासून घाटाच्या माच्यापर्यंत माझ्या बाबा तुझी किती झळकता था। <laughs> आ ह्या संपूर्ण राणे कुटुंबाने तुम्ही साराप्रमाणे याही वर्षी सेवादाग्री केल्या माझ्या बायबा <laughs> मी सेवादाग्री करते वेळी वस्तुरूपात किंवा गुरुजांकडून किंवा यजमान्यांकडून चुकत झाल्याच्या मोठ्या मनाने तुझी ती पदर माझ्या माय बाबा आ सगळ्या कुटुंबातले काही बाजू मुंबई बाहेर असे असतील त्या सगळ्यांना सुख समृद्धी आयु आरोग्य चांगलं दे माझ्या बायबा सगळ्यांचं भर कर कल्याण कर रक्षण कर माझ्या मायबा आज इथला जो शेती करणारा वर्ग जो आहे त्यांच्या गुळा ढोरांका अगदी चांगलं व्यवस्थित त्यांचा संभाळ कर शेतीचा भरघोस पीक येऊन माझं शेतकरी समृद्ध होते माझ्या बायबा आमच्याकडून का चूक झाली असेल तर आमच्या अज्ञान समज चूक आमची पदरात घ्या माझ्या ऐका आणि ह्या वेळी सेवा तुम्ही साधारणपणे केली मान्य करून घ्या माझ्या बायबा आणि अशी सेवा चाकरी करून ह्या संपूर्ण कुटुंबाकडूनची आपली सेवा चाकरी वर्षानुवर्ष करून घ्या माझ्या आपल्या क्षमा करूया माझ्या बाय बापा नक्कीच तर हे होते राणे कुटुंबिया डिगस राणेवाडीतील हे अठ्ठेचाळीस कुटुंबाचा हा मात्र गणपती आहे हे सगळे येऊन हो इथे करत राहतात खरंच राणे कु कुटुंबियांनी मात्र एक गणपतीकडे साथ घातली ती म्हणजे अशी आहे की जो बळीराजा आहे त्याला कुठेतरी चांगलं सुख मिळालं पाहिजे आणि त्याची भरभराट झाली पाहिजे अशी देवाकडे त्यांनी मागणी केलेली आहे कॅमेरा पर्सन अतर्वसं गुरुप्रसाद दळवी एन डी टी व्ही मराठी सिंधुदुर्ग